चार चौघात रोजच हशा.
काय मजा आहे ना?
नाही कधी बदलल, अर नाही कधी बदलल, गाव तस चांगलं, अर गाव तस चांगलं.
यांची कामं करायची म्हणजे काय बी खरं नसतं. यांनी माफ करा बरं का पाहुणं, काय माझं लक्ष नव्हतं.
हो, अरे.
अहो काय आहे, गावातले समद्यांचे निरोप द्यायचे, ते पण इकडचं तिकडं होता का म्हणे.
बर
समद्यांची कामं करायची व्यवस्थित, यात माझी लय दमचाक होते हो. बरं कुणाला नाही म्हणायची पंचायत.
हो, चालायचं रे.
हं
तू इथलाच का रे?
म्हणजे याच गावचा, इथं जन्मलो आणि इथंच मरणार. <laughs> बरं ते जाऊ दे, आपण कोण?
बर बर. मी सातपुते मास्तर. इथे शाळा कुठे रे?
शाळा मास्तर.
हो, शाळा मास्तर.
अरे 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 काही नाही, इथे असे लय मास्तर आलं माघारी गेले कटाळून.
काय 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 <laughs>
या गावात कोणी शिकायला तयारच होत नाही. <laughs> नाही हो, त्यांना नाही शिकायचं म्हणतात.
का रे का? पण निदान शाळा तरी जागेवर आहे ना?
है का? हाय ना तिकडे आहे की, या तुम्हाला धावतो.
हो का?
धाव का? चला या, द्या पेटी द्या.
बर चल. अरे राहू दे रे, कशाला तू त्रास घेतोस?
मला कसला त्रास? अहो मला सवय आहे फुकटची हमाली करायची.
बर बर, घे.
<laughs> द्या द्या, या चला.
चला.
हे इकडनं असं सरळ चालत चालत गेलं ना की जवळ लागते शाळा.
हं.
हा इकडनं सांभाळूया बरं का पाहुणं.
हो हो.
नाही आता मास्तर तुम्ही ना, या.